नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपण शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलच्या माध्यमातून दररोज सकाळी सध्या व्हिडिओ देतो आहोत आणि आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टम म्हणजेच हवामान प्रणाली विकसित होईल असा अंदाज दिला होता. 12 तारखेला भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार केवळ उत्तराखंडमध्ये धोक्याची शक्यता आहे. बाकी ठिकाणी मात्र कोणताही अलर्ट सध्या देण्यात आलेला नाही आहे. हवामान बदलतंय, त्यानुसार महाराष्ट्रामध्ये थंडी सौम्य स्वरूपामध्ये आहे. पहाटे आणि रात्री किंवा सकाळी देखील बऱ्यापैकी थंडी अजून जाणवते आहे आणि संपूर्ण फेब्रुवारीमध्ये ही थंडी जाणवणार आहे. मात्र दुपारचे तापमान प्रत्येक दिवशी वाढत जाण्याची शक्यता आहे. काल देखील या भागामध्ये आपण पावसाचा प्रभाव दाखवलेला होता. WDच्या प्रभावामुळे केवळ एका ठिकाणी आपल्याला जम्मू काश्मीर लेह लडाखच्या दरम्यान पावसाची स्थिती दिसते आणि थोडा पावसाचा प्रभाव या ठिकाणी दिसतोय. त्यामुळे WDचा जो प्रभाव तयार झालेला होता त्यामध्ये भारतीय हवामान खात्याकडून very light to light rainfall म्हणजेच हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी झालेला आहे. आपण GFS मॉडेलनुसार 10 दिवसाचा पुढचा अंदाज बघत असतो. उत्तर भारतातील WD सध्या कमजोर झाला आहे. मात्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला हालचाली सुरू झाल्या आहेत. एक सिस्टम आपल्याला स्पष्टपणे 15 तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला दिसणार आहे, जी हळूहळू श्रीलंकेच्या दिशेने येण्याची शक्यता आहे. या मॉडेलने तरी श्रीलंकेवर त्याचा अधिक प्रभाव 17 तारखेला पडण्याची शक्यता व्यक्त केली आहे. त्यामुळे या मॉडेलने केरळ आणि तामिळनाडूमध्ये या सिस्टमचा परिणाम होईल असं आता स्पष्ट दाखवलं आहे. त्यामुळे 20 तारखेला महाराष्ट्रात देखील पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो असा या मॉडेलचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्र असा हा 20-21ला पावसाळी प्रभाव GFS मॉडेलने दाखवायला सुरुवात केली आहे. आपण रात्री आणि पहाटे जे काही गारवा अजून आहे त्या संदर्भातील हा अंदाज आहे. थोडा कोकण किनारपट्टीला हा गारवा कमी झालेला आहे. दुपारच्या तापमानात वाढ होईल, थंडीतही चढ उतार होतील, परंतु विदर्भ, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात थंडी अजून स्थिर राहणार आहे.
17-18 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा असं थोडं वातावरण वाढण्याची शक्यता आहे. परंतु 19, 20 आणि 21 तारखेला मात्र हा प्रभाव संपणार आहे आणि जेव्हा थंडी संपते त्यामुळे महाराष्ट्रात देखील उष्णता कमी होते, याचा अर्थ ढगाळ वातावरण वाढणार आहे आणि पावसाची शक्यता देखील 20-21 तारखेला वाढेल. हवामानात मोठे बदल होत आहेत आणि एक प्रभावी अशा प्रकारची वादळी सिस्टम ही बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होण्याचा अंदाज या आठवड्यामध्ये तयार झाला आहे. ही 11 फेब्रुवारीपासून तर 18 फेब्रुवारीपर्यंतचा अंदाज आहे. मात्र आपण पुढे जाऊन CFS मॉडेलनुसार ही सिस्टम बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागातून विरोधात जाईल असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. कारण भूभागावर फार अनुकूल वातावरण या दरम्यान नसतं, त्यामुळे CFS मॉडेलने या सिस्टमचा परिणाम महाराष्ट्रावर होणार नाही असा थोडक्यात अंदाज दिलेला आहे. CFSचा मार्चचा अंदाज हळूहळू बदलतोय, त्यावरही आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. एप्रिल आणि मेमध्ये देखील जोरदार अवकाळी पावसाचा अंदाज देखील या मॉडेलने कायम ठेवला आहे आणि यामध्ये सातत्याने बदल होत आहेत. SIPS मॉडेलचा अंदाज अजून बदललेला नाही, परंतु दोघं या मॉडेलने देखील मेमध्ये अधिक पावसाचा प्रभाव अवकाळी स्वरूपात महाराष्ट्रात राहण्याची शक्यता व्यक्त केली आहे. आणि याचाच अर्थ असा होतो की मे महिना म्हणजे 15 मे नंतर पावसाच्या ॲक्टिव्हिटीज अधिक वाढू शकतात असाच याचा अर्थ आहे. आपल्याला माहिती आहे की आपण नियमितपणे अंदाज देतोय आणि आपण सांगितलेलं आहे की साधारण हा 26 फेब्रुवारीपर्यंतचा अंदाज आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिलेला आहे, पावसाचा अंदाज अद्याप दिलेला नाही, तरी देखील आपण यावर लक्ष ठेवून आहोत. एक सिस्टम बंगालच्या उपसागरात बनेल आणि साधारणपणे विशाखापट्टणमपर्यंत ती येईल असा या ठिकाणचा आत्ताचा प्राथमिक अंदाज आहे. AIFS मॉडेलने मात्र या ठिकाणी मध्य भारतावर पावसाळी अंदाज दिला आहे. त्यामुळे एक वादळी सिस्टमचा परिणाम महाराष्ट्रात किती होईल, म्हणजे विदर्भात तरी किंवा मराठवाड्यात देखील अवकाळी पावसाची शक्यता 26 तारखेपर्यंत या मॉडेलने व्यक्त केली आहे. JFS मॉडेलने दक्षिण भारतामध्ये तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, अगदी दक्षिण कोकणापर्यंत, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत या नवीन वादळी सिस्टमचा परिणाम होईल असं दाखवलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात शेवटच्या आठवड्यात फेब्रुवारीच्या वातावरण खराब होईल अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ आपण यापूर्वी दिलेले आहेत आणि त्याचाच हा एक भाग आहे.
आपण जेव्हा एकत्रित अंदाज बघतो GFS मॉडेलनुसार, तेव्हा महाराष्ट्रात पावसाचा अंदाज केवळ दक्षिणेला निर्माण झाला आहे. त्यामुळे थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये वादळी वातावरण तयार होऊ शकतं का, यावर लक्ष ठेवून आहोत आपण. सध्या ECMWF मॉडेलने हे केवळ बंगालच्या उपसागरात अंतर्गत भागात राहील असा अंदाज व्यक्त केला आहे. मात्र ढगाळ वातावरण, हलका शिडकावाचं वातावरण महाराष्ट्रात निर्माण होईल असा अंदाज दिला आहे. AIFS मॉडेलने मात्र मध्य भारतावर एक WDचा प्रभाव पडेल असा अंदाज व्यक्त केला आहे. या सर्व अंदाजांमध्ये सातत्याने बदल होत राहील आणि आपण त्यावर लक्ष देऊन आहोत. आपण हवामानातल्या बदलामध्ये यापूर्वी अनेकदा सांगितलेलं आहे की बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वातावरण बदलत आहे आणि हे वातावरण शेवटच्या आठवड्यामध्ये फेब्रुवारीत वातावरण खराब करेल. आणि आपण या ठिकाणी बघतो की एक वादळी सिस्टम 17-18 तारखेनंतर विकसित होईल बंगालच्या उपसागरामध्ये आणि त्याचा परिणाम अगदी तामिळनाडू, केरळ, रायलसीमा किंवा अगदी आंध्र प्रदेशपर्यंत होण्याची शक्यता प्राथमिकदृष्ट्या ECMWF मॉडेलने व्यक्त केली आहे. या संदर्भातला GFS मॉडेलचा अंदाज वेगळा आहे. अगदी दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत परिणाम होईल असा अंदाज देण्यात आला आहे. महाराष्ट्रामध्ये 17 तारखेपासून वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल, कारण उत्तर भारतामध्ये एक WD आणि दक्षिण भारतात बदललेलं वातावरण म्हणजेच बंगालच्या उपसागरात तयार होत असलेली सिस्टम, यामुळे महाराष्ट्रात परिणाम होणार असा आपण अंदाज यापूर्वी दिलेला होता. ढगाळ परिस्थिती सुरुवातीला 17 तारखेला निर्माण व्हायला सुरुवात होईल. 18 तारखेला या ढगाळ परिस्थितीत वाढ व्हायला सुरुवात होणार आहे. 19 तारखेला ही ढगाळ परिस्थिती असू शकते. ढगाळ परिस्थितीमुळे वाढ 20 तारखेला देखील असणार आहे. 21 तारखेपासून वातावरण अधिक खराब होईल हेही आपण यापूर्वी सांगितलेलं आहे. होईल आणि जेव्हा अशी ढगाळ परिस्थिती अधिक वाढते तेव्हा मात्र तापमान घटण्याची शक्यता असते. आपण 23 तारखेला हे वातावरण बघतो कशा पद्धतीने खराब होतंय. या ठिकाणी आपण बघतो 24 तारखेला हे वातावरण खराब असणार. 25 तारखेला ही सिस्टम भूभागावर सरकते. ECMWF मॉडेलने महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज 26 तारखेला दिला आहे आणि यामध्ये जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर पश्चिमच्या काही भागात हा अंदाज प्राथमिकदृष्ट्या देण्यात आला आहे. 21 तारखेला मुख्य वातावरण बदलायला सुरुवात होईल. हा GFS मॉडेलचा अंदाज हे लक्षात घ्या. GFSने 23ला देखील पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास करून दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ आणि दक्षिण कोकणात पावसास अनुकूल स्थिती दाखवली आहे. 24 तारखेला अधिक वातावरण खराब होण्याचे देखील संकेत दिले आहेत. यामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि दक्षिण कोकण असा अंदाज देण्यात आला आहे. थोड्याफार प्रमाणात कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. हे वातावरण साधारण राजापूर ते सावंतवाडी अगदी गोव्यापर्यंत, इकडे जत, सांगली, सोलापूर, पंढरपूर, कोल्हापूर, निपाणी या भागातही त्याचा परिणाम कराडपर्यंत होण्याची शक्यता आहे. साधारणपणे या मॉडेलने देखील म्हणजे GFSने देखील नांदेडपासून तर अगदी बीडपर्यंत, जामखेड, करमाळा, बारामती, पंढरपूर, सोलापूरपर्यंत याचा परिणाम दाखवण्यात आला आहे. बीड ते लातूरपर्यंत याचा परिणाम होईल असं दाखवण्यात आलं आहे. थोडक्यात वातावरणीय बदलाची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या वादळी सिस्टमचा महाराष्ट्रात काहीही परिणाम होणार नाही असा दावा करणाऱ्या मंडळींनी आता बंगालच्या उपसागरात सिस्टम बनवून तिचा ट्रॅक देखील दिला आहे. बघूयात आपण काय काय होतंय ते. आपण या सर्व अपडेटवर लक्ष देऊन आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.